वीज आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जोरात घ्या, जोरात. वीज आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
वीज आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
प्रीपेड मीटर हद्दपार झालेच पाहिजे,
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
प्रीपेड मीटर हद्दपार झालेच पाहिजे,
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
आम आदमी पक्षाचा आम आदमी पक्षाचा
विजय असो, विजय असो.
प्रीपेड मीटर बंद करा,
बंद करा, बंद करा.
प्रीपेड मीटरची सक्ती बंद करा,
बंद करा, बंद करा.
प्रीपेड मीटरची सक्ती बंद करा,
बंद करा, बंद करा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
एम एस ई बी होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
एम एस ई बी होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
होश में तुमको आना होगा,
आना होगा, आना होगा.
हे माझी एक बाईट घेऊन घ्या. ऐसा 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 ही ना.
अ, एकीकडे आज आम आदमी पक्षातर्फे राज्यभर अ, प्रीपेड मीटर जे लावण्यात आले त्याच्या विरोधात एक आंदोलन होतं. आज अ, आम आदमी पक्ष चंद्रपूर जिल्हा आणि महानगरतर्फे पण चंद्रपूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील महावितरणच्या कार्यालयात, त्याचबरोबर चंद्रपूर महानगर Chandrapur M S E B कार्यालयाचं पण आज आम, आम आदमी पक्षाचं आंदोलन झालेलं आहे. एकीकडे तुम्ही पाहू शकता की Maharashtra आणि Maharashtra मध्ये अ, केंद्र आणि राज्य सरकारकडे कडून अदानीला एक ठेका देण्यात आला, ज्यामध्ये की प्रत्येक गरिबांच्या घरी प्रत्येकांच्या घरी एक इलेक्ट्रिक, अ, प्रीपेड मीटर लागणार आहे. रिचार्ज मारा आणि वीज वापरा, रिचार्ज संपला की वीज बंद होणार आहे. सामान्य नागरिकांकडे पैसे राहत नाही. ज्यावेळेस आता एम एस ई बीकडे आपण मीटर भरतो तर आपल्याला आठ दहा दिवसाचा वेळ मिळतो, पण ज्यावेळेस प्रीपेड मीटर लागणार आणि वीज जर अर्ध्या रात्री संपली तर तात्काळ वीज बंद होणार आहे. पैसे राहिले तर वीज वापरा, नाही तर वीज वापरू नका, असं हे धोरण सध्या राज्य सरकारनं वापरलेलं आहे. त्यामध्ये पुन्हा एक यांनी एक पुन्हा एक कमिशनखोरीचा भर असं टाकला आहे की ते मीटर सहा हजार तीनशे रुपये किमतीचं आहे, तर तेच मीटर यांनी अदानीकडून हे बारा हजार रुपये किमतीला विकत घेतला आहे. म्हणजे फिफ्टी पर्सेंट म्हणजे डबल किमतीनं त्यांनी फायदा मिळवून देत आहे त्या अदानी कंपनीला. एकीकडे गरिबांवर अत्याचार करताना अदानीला फायदा पोहोचवण्याचं हे सरकारचं षडयंत्र आहे. हे आम आदमी पक्ष खपवून घेणार नाही. एकीकडे दिल्लीमध्ये दोनशे युनिट वीज मोफत दिले जात आहे, पंजाबमध्ये आम आदमी पक्षाच्या सरकारकडून तीनशे युनिट वीज मोफत दिली जात आहे आणि आपलं सरकार हे ना सामान्य नागरिकांवर भुर्दंड थोपवण्याचा प्रयत्न करत आहे. आम आदमी पक्षातर्फे प्रीपेड मीटर संदर्भात संपूर्ण आंदोलन हे सतत चालू राहणार. धन्यवाद.